कमी पाण्यात भरघोस उत्पादन आणि उत्पन्न कशा पद्धतीने घेता येईल यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, जून महिन्यामध्ये फक्त पस्तीस दिवसामध्ये शेतकऱ्याला एकरी दोन लाख रुपये हमखास उत्पन्न मिळवून देणारं पीक, तर त्याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आताच ह्या पिकाची तुम्हाला लागवड पेरणी करायची, कारण ह्या टायमाला पाण्याची टंचाई आहे आणि ह्या पिकाला भरघोस अशी मागणी आणि बाजारभाव आहे. बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर शेकड्याला चार हजार ते पंचेचाळीसशे रुपये, म्हणजे जुडीला चाळीस ते पन्नास आणि साठही रुपये जुडीला बाजारभाव आहे. मग हे पीक आहे तरी कोणतं, तर हे पीक आहे कोथिंबीर पीक. ओ शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कोथिंबीर पिकाची लागवड, कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन, कोथिंबीर पिकाला तणनाशक फवारणी, कोथिंबीर पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी खते आणि फवारणी याची सविस्तर संपूर्ण माहिती पाहतोय. तसेच याला बाजारभाव देखील कशा पद्धतीने राहील आणि बाजार नसला तर आपण कशा पद्धतीने नियोजन करावं लागेल याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स मला नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आपण मिनिमम पस्तीस दिवसामध्ये नेमकी दोन लाख रुपये ह्या कोथिंबीर पिकाचे करायचे तरी कसे. त्यासाठी आपल्याला आधी कोथिंबीर पिकाचं बियाणं घ्यायचे. बियाणं घेतेवेळी बरेच शेतकरी काय करतात, एक एक दोन दोन किलोचं जे पॅकेट आहे तर ते घेतात, तर ते घेऊ नका. आपल्याला सुट्ट पोत्यातलं बियाणं घ्यायचं जे तुम्हाला ऐंशी ते शंभर रुपये किलो याप्रमाणे भेटेल. आणि मिनिमम तुम्ही जर पोत्यातलं बियाणं घेत असाल तर काळावाई किंवा आंध्रा गोल्ड याची मागणी अवश्य तुमच्या दुकानदाराला करा. हे बियाणं घ्या. आता बियाणं घ्यायचं तरी किती, तर तुम्ही पेरणी करत असाल तर चाळीस ते पन्नास किलो एकरी कमी लागू शकतं, काही वेळेस दाट पेरणी होती तर जास्त लागू शकतो. हाताच्या साहाय्याने टाकत असाल तर ऐंशी ते शंभर किलो दाट पातळ हात शेतकऱ्याचा असतो, त्यामुळे हे अशा पद्धतीने बियाणं घ्या. आता बियाणं घेतल्यानंतर बियाण्याला आपल्याला बीज प्रक्रिया करायची गरज नाही, डायरेक्ट आपण पेरणी किंवा हाताच्या साहाय्याने टाकू शकतो. त्याच्यानंतर मिनिमम लक्षात घ्या, ह्या टायमाला तुम्हाला कोथिंबीर पिकाची लागवड करायची तर उन्हाळा प्लस पावसाळा, म्हणजे तुम्ही आत्ता मेच्या एंडिंगला टाकत असाल तर काय हरकत नाही, जूनमध्ये टाकत असाल तर काय हरकत नाही, पण बेडवर आपल्याला ह्या कोथिंबीर पिकाची लागवड करायची किंवा पाण्याची उपलब्धता असेल तर आपण पाटपाण्यावर याची लागवड पेरणी करा. आता हे झालं. त्याच्यानंतर कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी केल्यानंतर आपल्याला तणनाशक फवारणी करायची, कारण तणांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे, कारण तण जास्त आणि कोथिंबीर माल कमी आपला असं नको व्हायला. त्यासाठी बरोबर आपल्याला कंटिन्यू दिवसाआड कोथिंबीर पिकाला पाणी सोडायचं आहे, पण पाचव्या दिवशी पाणी सोडल्यानंतर सहाव्या दिवशी आपल्याला कोथिंबीर पिकाला तणनाशक फवारणी करायची. तणनाशक फवारणी कोणती कधी करायची वरती आय बटनमध्ये दिसत असेल, यावर तुम्ही नक्की विजिट द्या, त्यामध्ये दिसेल, किंवा तुम्ही टर्गा सुपर आणि गोल याची फवारणी करू शकता, पण ओलीमध्येच तुम्हाला फवारणी करायची आहे. आता कोथिंबीर पीक लागवडीच्या आधी आपल्याला एखादं खत व्यवस्थापन करायचं आहे. चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस यापैकी एक बॅग आपण पेरणी करू शकतो याबरोबर, किंवा हाताच्या साहाय्याने आधी टाकून नंतर ना हाताच्या साहाय्याने परत दाणा टाका. आता इथपर्यंत झालं, कोथिंबीर पिकाचा शंभर टक्के उतार झाला, मग मर नको व्हायला, उन्हाचा ट्रेस असेल, ढगाळ वातावरण असेल, यासाठी शंभर टक्के उतार झाला पाहिजे. पाण्यातून आपल्याला ह्युमिक बावीस टीन ताबडतोब द्यायचे किंवा एलिट हे बुरशीनाशक सोडा, जबरदस्त शंभर टक्के उतार होईल, एकही तुमचं धन्याचं रोप मरणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमचा धना कोथिंबीर ही दहा ते पंधरा आणि वीसही दिवसांच्या दरम्यान होईल, त्यावेळेस आपल्याला चोवीस चोवीस झिरो या खताचा पातळ हात टाकायचा किंवा तुम्ही वीस वीस झिरो तेरा या खताचा पातळ हात टाकू शकता. भरघोस असं तुम्हाला ह्या कोथिंबीर पिकाचे फुटवे, ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, काळुकी जास्त प्रमाणे चकाकी आलेली दिसून येणार आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर पिकाला येतो फवारणीचं महत्त्व. तर फवारणी उन्हाळ्यात करत असाल तर तुम्हाला सिलिकॉन प्रत्येक फवारणीमध्ये घ्यायचे. आता लक्षात घ्या, फवारणी सांगतो तुम्हाला. फवारणी करते वेळी आपल्याला जे रेडोमिल गोल्ड असेल किंवा तुम्ही कॅब्रिओ टॉप असेल, ही दोन महत्त्वाचे बुरशीनाशक यांची फवारणी करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. यामध्ये आपल्याला साध्यातलं साधं कीटकनाशक घ्यायचे, रोगार किंवा प्रोपेक्स घ्या. आता यामध्ये सिलिकॉन घ्यायला अजिबात विसरायचं नाही आणि बायोटा एक्स घ्यायला अजिबात विसरायचं नाही. ही जर का तुम्ही फवारण्या वेळच्या वेळी करत असाल, तुमच्या कोथिंबीर पीक सडणे, मरणे, जळी पडणे अजिबात ह्या समस्या येणार नाही आणि एकंदरीतच करपा देखील तुमच्या कोथिंबीर पिकाला आलेला दिसून येणार नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून काही शेतकरी म्हणतील की आम्ही वॉटर सोल्युबल जी खतं असतील, लिक्विड खतं असतील यांची फवारणी करू शकतो का? नक्की करू शकताय, पण लक्षात घ्या, ही खतांची फवारणी करते वेळी तर प्लेन स्वरूपात करायची आपल्याला. कशी करा? संध्याकाळच्या टायमाला करा, आदल्या दिवशी पाणी भरा, ओल्या कंडिशनमध्ये आपल्याला याची फवारणी करायची आहे. जबरदस्त रिझल्ट आलेला तुम्हाला दिसून येणार. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकताय की यामध्ये नीम ऑइल, कराटं हे देखील घेऊ शकता, जेणेकरून काय होईल, थ्रिप्स मावा तुडतुड्यांचा अटॅक कमी होईल, कराट्यामुळे उंची देखील वाढणार आहे. आणि तुम्ही पाट पाण्यातून झिरो साठ वीस, झिरो बावन्न चौतीस असेल किंवा तेरा चाळीस ते तेरा असेल, बारा एकसष्ट असेल, ही खतं जर देत असाल, यापैकी कोणतंही एक खत आलटून पलटून देत असाल, निश्चित स्वरूपात ग्रीनरी, फुटवा, शायनिंग क्वालिटी जास्त प्रमाणे वाढणार आहे. एकंदरीत अशी खतं दिल्यामुळं तुमच्या कोथिंबीर पिकाचा जबरदस्त डेव्हलपमेंट झालेली दिसून येणार आहे. इतरांपेक्षा तुमचा प्लॉट नंबर एक दिसायला तुम्हाला मदत होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर शेतकरी म्हणतील की आम्ही ह्या मे महिन्यामध्ये लागवड करणार किंवा जून महिन्यामध्ये ह्या कोथिंबीर पिकाची लागवड करणार, बाजारभाव कसा असेल, पुढे जाऊन वातावरण कशा पद्धतीने असेल. तर लक्षात घ्या, पावसाळा थोडासा लेट आहे किंवा लवकरही असेल, पण डोंगर उतारी ढाळी जमीन निवडायची आपल्याला, बेडचा वापर करायचा, स्प्रिंकलरचा, रेनपाईपाचा वापर करा, पाटपाणी असेल तरीही, जेणेकरून रोगराई धुवून जाईल, तुमचं कोथिंबीर पीक जबरदस्त डेव्हलप होईल. बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला, पाण्याची टंचाई आहे, कुठंच पाणी उपलब्ध नाही, ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी इतर पिकं केलेली आहेत, त्यामुळे तुमचा चान्स हा लागू शकतो. मिनिमम तुम्ही पस्तीस दिवसामध्ये एकरी दोन लाख रुपये का होईना आरामशीर उत्पन्न आणि उत्पादन घेऊ शकता. आता भरपूर शेतकरी म्हणतील की आम्हाला बाजारभावच नाही मिळाला, मग काय करू? लक्षात घ्या, तुमच्या जवळील आठ आठवडे बाजारभाव, तुमच्या जवळील दररोज कुठं ना कुठेतरी बाजार भरत असतो. या ठिकाणी तुम्ही दररोज घरातली चार माणसं का होईना चार चार पोती जरी सकाळ संध्याकाळी विकून आले, निश्चित स्वरूपात दहाला दोन, वीसला दोन, तीसला दोन, किंवा काही वेळेस असं होईल बाजार असेल तर तीस रुपयाला एक जोडी, दहा रुपयाला एक जोडी, वीस रुपयाला एक जोडी जरी गेली, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे पैसे झालेले तुम्हाला दिसून येणार आहे. आता काही शेतकरी म्हणतील की हा फक्त माहिती सांगतोय, पण मी स्वतः प्रॅक्टिकल माहिती केलेली आहे. मी स्वतः आठवडे बाजारामध्ये कोथिंबीर पीक हे विकून आलेलो आहे आणि काही का होईना चार रुपये हे पदरात पडलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जून महिन्यामध्ये फक्त पस्तीस दिवसामध्ये मिनिमम तुम्हाला दोन लाख रुपये उत्पादन काढायचे तर कशा पद्धतीने काढाल, तर ही सविस्तर माहिती मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ही माहिती आवडली असेल, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, कशी पोहोचवशाल, खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा. तिथून तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी ज्यांच्याकडे पाणी आहे, ज्यांच्याकडे पाण्याची कमतरता आहे, पण थोडंसं पाणी आहे, काहीतरी करायचं आहे बुवा आपल्याला, मग कसं करता येईल, तर ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. शेतकऱ्यांचाही फायदा होऊ द्या, तुमचाही फायदा झाला पाहिजे. ही माहिती नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.